शेती आणि शेतकऱ्यांवरील संकटांची मालिका थांबायलाच तयार नाही. धोरण आणि बाजारभावाने शेतकरी नाळला असताना आता अवकाळी पावसाने झोडपल्याने दुष्काळी माणदेशाच्या माळरानावर फुलवलेल्या डाळिंब पिकाचे मोठे नुकसान झाले. माण तालुक्यातील धुळदेव गावातील जयाप्पा कोळेकर या शेतकऱ्याने ऐन दुष्काळात फुलवलेलं डाळिंबाचं पीक अवकाळी पाऊस आणि वादळाने क्षणात उद्ध्वस्त केलंय. पाहुयात या संदर्भातील स्पेशल रिपोर्ट.
रात्री अचानक एकदम वारं आणि अवकाळी पाऊस आल्यामुळं सगळं जे काय असेल ते सगळं म्हणजे नामोनिशान होऊन गेलं. होत्याचं नव्हतं झालं, नामोनिशान होऊन गेलं. असं म्हणजे अं, शेतकरी या जगाव की मराव इथपर्यंत बेकार परिस्थिती झाली. एवढं खर्च करून एवढं काही उपयोग नाही. मायबाप अं, शासनानं आमच्याकडं लक्ष देऊन आम्हाला काहीतरी मदत करावी अशी तुमच्यामार्फत विनंती करतो. सध्या भयंकर दुष्काळ आहे इथं. तुम्ही पाहताय बघा, अजिबात इकडं तिकडं साईडला कुठेही पाण्याचा विषय नाही, कुठंच पाण्याचा विषय नाही. तरीसुद्धा एवढ्या खडतर परिस्थितीत एवढी मोठी या रानाला बाग पिकवली आणि अचानक अ, काळानं घाला घालायचा आणि शेतकऱ्यांना आत्महत्या करण्या इतपत सुद्धा अ, म्हणजे अ, हे होतंय, पाऊल उचलायचं टोकाचं हे इथपर्यंत येतंय. एवढं दिसतंय, तुम्ही पाहता एवढ्या माळात आता जवळजवळ साडेतीन लाख रुपये खर्च केलाय बागाला आतापर्यंत. आणि रात्री एका रात्रीत म्हणलं तरी सगळं उद्ध्वस्त करून टाकलं पावसानं. तुम्ही पाहताय सगळं वाऱ्यानं आणि पावसानं सगळं उद्ध्वस्त करून टाकलं. त्यामुळे जगाव की मराव हा तर प्रश्न अं, नुसता पुढं समोर येतोय. पूर्वी अं, पिढ्यानपिढ्या आमचा टोटल व्यवसाय म्हणलं तर मेंढपाळ, आणि आता ती मेंढपाळाची परिस्थिती एवढी म्हणजे अं, ही राहिलेली नाही. तरीसुद्धा शेतीकडं वळायचं म्हटलं तर ती सोडून आता आपण शेतीत शेती तयार शेतीकडे वळलो आणि शेतीकडे वळून अशी शेती एक अं, दुष्काळ भागात अशी शेती आपण अं, फुलवायचा प्रयत्न केला. पण काय करणार, निसर्ग आम्हाला साथ देत नाही. निसर्ग साथ देत नाही असं होऊन बसतंय सगळं, म्हणजे वाटोळं होऊन बसतंय. आणि शासनाचं बी अं, लक्ष आमच्याकडं नाही असंच होतंय. कारण एवढा मोठा अं, माण तालुका आहे, दुष्काळी तालुका पाहिजेच होता ना. दुष्काळ असला तर त्यात मदत काहीतरी पाणी किंवा चारा छावण्या हे सुद्धा तयार करावं त्या, अशी अपेक्षा आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.